बहीण सोडू शकत नाही. एवढंच नव्हे तर सोडवेना राजा देशाचा, आणि ते जर आपल्याला सोडू शकत नाही तर त्या सर्व सोयऱ्यांना सोडून द्या. चला भामटी मातेच्या गडावर. कोण कोण तयार आहे? जे काही तयार नाही, ठीक आहे, नका सोडू, पण एक काम तर करा. कोणतं काम करा? एवढे सोयरे केले, परंतु या सोयऱ्यामध्ये आज ज्यांना आपला सोयरा मानताय ना, मदत करीन आम्हाला, तो कोणताही सोयरा ज्यावेळेस काळ नेण्यासाठी आपल्याला मदत करणार नाही, काळाच्या तावडीतून आपल्याला सोडवणार नाही. सोडविना राजा देशाचा चौधरी, अनेक सोयरी भली भली. मग त्या सर्व सोयऱ्यांना आपण सोडून द्या असंही म्हणत नाही आम्ही. सोडणं तेवढं सोपं आहे. अनुष्ठानाला बसा म्हटलं तर बघा किती बसले. 7-8 दिवस घरदार सोडणं काही एवढं सोपं आहे. काही काहींना सकाळच्या ब्रह्ममुहूर्तामध्ये आणि रात्रीच्या शांत वातावरणामध्ये 1-1.5 तास हे प्रवचन चालतं, सर्व व्यवस्था असते इथं प्रसादाची, तरी देखील घरदाराची मोहममता सुटत नाही. सोडणं काय एवढं सोपं आहे. मग आपण त्या सर्व सोयऱ्यांना सोडून द्या असं आम्ही म्हणत नाही, आणि म्हटलं तरी आपण सोडणारही नाही. मग काय करा, अजून एक सोयरा करा, तेवढा तर जमन ना. एक सोयरा करणं जमन ना. कोणता सोयरा? दुसऱ्या चरणामध्ये सांगतात, सोयरा तो देव
सोयरा तो देव करी संसारी,
सोयरा तो देव करी संसारी,
सोयरा तो देव करी संसारी,
माया भरी हो नका,
माया भरी हो नका, माया भरी हो नका.
हे सर्व सांगण्याचा उद्देश काय आहे? संसाराचे किती मोठे सोयरे असेल, राजा जरी असेल, तो काळाच्या तावडीतून सोडणार नाही, सोडवणार नाही. कारण तेच काळाच्या तावडीमध्ये सापडलेले, ते आपल्याला काय सोडवेल? बंधे को बंधा मिले छोटे कोण उपाय, सेवा कर निर्बंध की पलमे देय छुडाय. असा एक सोयरा करा. कोणता? सोयरा तो देव करी पा संसारी, वाया हव भरी होऊ नका. देवाला सोयरा करा, तो सर्व व्हायला तयार आहे. त्याला कोणी माता मानतं, कोणी पिता मानतं, कोणी बंधू मानतं, कोणी सखा मानतं. तो तर नौकर व्हायला देखील तयार आहे. जनाबाईनं त्या परमात्म्याला सखा मानलं. जनी सांगे सर्व लोका, न्हाऊ घाली माझा सखा. माझा सखा, माझा परमात्मा. न्हाऊ घालण्याचं काम, दळू लागण्याचं काम, गोऱ्या वेचू लागण्याचं काम, झाडून काढण्याचं काम सखा होऊन त्या परमात्म्यानं केलं तसं आपलंही करील. आपण एकच करा, सोय राहतो देव करी पा संसारी, वाया हव भरी होऊ नका. तो परमात्मा त्याला सोयरा माना. तर तो परमात्मा कसा आहे? काही काही लोक वाद घालत बसतात, कोणी म्हणतं एक आहे, कोणी म्हणतं द्वैत आहे. म्हणून तिसऱ्या चरणामध्ये एकनाथ महाराज म्हणतात, द्वैत द्वैत टाकुनी
टाकुनी परता.
द्वैत द्वैत टाकुनी परता.
टाकुनी परता.
होई वासरता देवा पायी.
होई वासरता देवा पायी. होई वासरता देवा पायी.
द्वैत आहे की अद्वैत आहे की द्वैताद्वैत आहे, या भानगडीत आपण पडू नका. आपण एकच करा, देव माझा आहे आणि मी देवाचा आहे, बस एवढी भावना ठेवा.